कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगा
रस्त्याचं काम रखडलं होतं, आता पुन्हा एकदा रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली, काय सांगू शकता?
हा जो आमचा भाग आहे, झेंडे गल्ली आणि दाळे गल्लीला जोडणारा हा रस्ता आहे. दोन वॉर्डाच्या मध्ये हा रस्ता, दोन नगरसेवकांच्या मध्ये हा रस्ता रखडायचा, कारण करायचा कोणी हा प्रश्न दोन्ही नगरसेवकांपुढे उभा राहायचा. त्यामुळे गेले 20-25 वर्ष झालं हा रस्ता पेंडिंग पडला होता. पण माननीय लोकप्रिय आमदार समाधान आवताडे यांच्याकडे आम्ही सर्वांनी मिळून पाठपुरावा केला की बाबा ह्या ठिकाणी रस्त्याची गरज आहे. त्यावेळेस हा रस्ता आम्ही मंजूर करून घेतला आणि पहिला टप्पा रस्त्याचं काम या ठिकाणी अर्धवट झालं, पण काही तांत्रिक अडचणीमुळे हा रस्ता बऱ्याच दिवस, एक महिना 2 महिने बंद पडला. आता परत एकदा आमदार साहेबांच्या सांगण्यावरून परत एकदा हा रस्ता कंप्लीट होत आहे. त्याबद्दल ह्या भागातील 1 नंबर वार्ड व 2 नंबर वार्डातील सर्व जनतेकडून मी आमदार साहेबांचे या ठिकाणी खूप खूप आभार या ठिकाणी मानतो.
तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.